दिग्पाल लांजेकर लिखित दिग्दर्शित संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट आज म्हणजेच अठरा एप्रिलपासून सर्वत्र प्रदर्शित होत आहे. ज्या महाराष्ट्राला चार संतश्रेष्ठ भावंडांनी मानवतेचे, ज्ञान, धर्म आणि विचारशीलतेचे संस्कार दिले आहेत ते संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव, संत निवृत्तीनाथ आणि संत मुक्ताबाई यांच्या संघर्षमय त्यागपूर्ण आयुष्याचा ते समाधी घेण्यापर्यंतचा प्रवास चित्रपटात रेखाटण्यात आलाय.
ज्याला देवाचा अखंड सहवास आहे त्याचा अहंकार अजून कसा गेला नाही?
काय केलं पाहिजे म्हणजे सन्मार्ग कधी सापडेल?
म्हणे मुक्ताबाई पुरे ते दर्शन, गुरुविण संतपण आहे कोठे?
येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. चित्रपट अपेक्षेप्रमाणे अनेक कारणांसाठी उत्कृष्ट झाला आहे. दिग्दर्शक म्हणून दिग्पाल लांजेकर यांची या विषयातली अभ्यासू वृत्ती, रुची आणि सामान्यांपर्यंत इतिहास सोप्या भाषेत पोहोचवण्याचा कटाक्ष इथे कायम आहे. चित्रपटासाठी प्रत्येक विभागाच्या व्यक्तीचे अभिनंदन, यासह कलाकारांचं कौतुक, जे पूर्णतः त्यांच्या व्यक्तिरेखेसाठी समर्पित आहे. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपटातील ठळक पैलू कोणते? एकविसाव्या शतकात एक सशक्त सिनेकृती म्हणून कशी वेगळी ठरणार आहे, हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. चित्रपटातल्या संगीतातला गोडवा हा सुखदुःखाच्या प्रसंगांप्रमाणे बदलत जातो. संगीतातला पारंपरिक बाज काही संवादात विशेषत्वाने जाणवतो. दिग्पाल लांजेकर यांच्या आजवरच्या चित्रपटाची तांत्रिकदृष्ट्या झालेली मांडणी ही संत ज्ञानेश्वरांची मुक्ताईमध्ये दहा पावलं पुढे असल्याचं जाणवते. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई चित्रपटातील प्रसंग प्रभावी वाटावे म्हणून व्ही एफ एक्सवर मेहनत घेतलेली आहे. छायाचित्रण, कला दिग्दर्शन आणि चित्रपटाच्या कथेतली काळाची पार्श्वभूमी लक्षात घेऊन निवडलेली भौगोलिक रचना, व्यक्तिरेखांच्या वेशभूषा यावर घेतलेली मेहनत अभ्यासपूर्ण आहे.
अगं पण हे चांगदेव आहेत कोण?
परमयोगी.
बोलवा उद्या न्यायसभा. जसं त्यांच्या आईबापांना घालवलं ना, तसं या अभद्र कार्ट्यांनाही घालव.
चार ही संत भावंडांच्या आयुष्याला वळण येतं जेव्हा ते प्रसंग कीर्तन, पारंपरिक अभंग किंवा हरिनामाच्या गीतातून पुढे सरकतात. यामुळे संवाद, कथेचा समतोल तर राहतोच, पण पुढच्या प्रसंगांशी मेळ साधला जातो. यशोदेच्या मुखातून होणारे कथन कसे आणि केव्हा पडद्यावर सादर होतं, प्रेक्षक म्हणून आपण शेवटच्या प्रसंगांपर्यंत कसे खिळून राहतो, हेच एका गोष्टीचं यश आहे. संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव, संत मुक्ताबाई आणि संत निवृत्तीनाथ यांचं अल्प आयुष्य असलं तरी त्यांच्या आयुष्यातले कार्य, अभंगातून प्रबोधन आणि जीवनचक्रातून मोक्षाकडे झालेली वाटचाल याचं स्वतंत्र अस्तित्व नक्कीच आहे. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या माध्यमातून चौघांच्या जीवनातले एकत्रित असे निवडक प्रसंगांचे संदर्भ घेऊन कथेची मांडणी झालेली दिसते. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा रुपेरी पडद्यावरील या दशकातला उत्कृष्ट संतपट म्हणून अनेक अर्थांनी उल्लेखनीय असणार आहे. सोप्या सुटसुटीत कथेच्या बांधणीतून जगभरातल्या चित्रपट रसिकांसाठी हा प्रयोग वैचारिकदृष्ट्या समृद्ध करणारा आहे. पडद्यावर परमात्म्याची अनुभूती देणारा संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट आपल्या प्राचीन इतिहासाचे सार अवश्य सांगतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही देखील हा चित्रपट पाहिला आहे का? तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Ultra Marathi BUZZ.
जर काही सत्व असेल तर ते नक्की परत येतील.
आम्हाला शिक्षणाचाच काय, साधं जगण्याचाही अधिकार नाहीये.
त्या गोजेवाण्या मुलांसाठी मी मात्र ठरवलंय, त्या कुटुंबाबरोबर मी उभी राहणार.
ज्ञानादादा म्हणालाय हं, रडायचं नाही, आता काम करायचं.